Satish bhosale हा माझ्याजवळ येत होता, परंतु माझ्या पाठीमागे तो काय धंदे करतोय हे मला कसं काय माहीत असेल. त्यानंतर आता धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून देखील एक प्रश्न उपस्थित केला जातोय की सुरेश अण्णा, तुम्हाला तुमचा कार्यकर्ता तुमच्या पाठीमागे काय करतोय हे तुम्हाला माहीत नाही असं म्हणून तुम्ही अंग काढून घेताय. तर संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा संबंध नसताना फक्त वाल्मिक कराड हा त्यांच्या कार्यकर्ता होता, जवळचा होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला लावला. तुम्हाला जो हा व्यक्ती दिसतोय तो व्यक्ती आहे सतीश भोसले उर्फ खोक्या. कोण आहे सतीश भोसले? तर मंडळी, काल एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता सोशल मीडियावर प्रचंड, तुम्ही पाहितलाच असेल. त्यामध्ये एका वयोवृद्ध माणसाला 3 ते 4 जण मिळून बॅटीने मारहाण करत होते. त्यामधील मारहाण करणारा जो मुख्य व्यक्ती होता तो व्यक्ती आहे सतीश भोसले उर्फ खोक्या. तर तो भाजपचा शिरूर तालुक्याचा पदाधिकारी देखील असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर सुरेश धसांसोबत त्याचे अत्यंत जवळचे संबंध असल्याचे देखील सांगितलं जात आहे. तसे फोटो व्हायरल केले जात आहेत, व्हिडिओ व्हायरल केले जातात. त्याचबरोबर आज सुरेश धसांनी सांगितलं आहे की सतीश भोसले जो आहे तो माझ्या जवळचा आहे, तो कधीकधी माझ्याजवळ येत होता, परंतु तो माझ्या पाठीमागे हे काय धंदे करतोय ते मला काय माहिती.
अण्णा, सतीश भोसलेला तुम्ही ओळखता का?
मी ओळखतो. सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे.
जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशी यांच्यावर पण कारवाई व्हायला.
सतीश भोसले हा माझ्याजवळ येत होता, परंतु माझ्या पाठीमागे तो काय धंदे करतोय हे मला कसं काय माहीत असेल. त्यानंतर आता धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून देखील एक प्रश्न उपस्थित केला जातोय की सुरेश अण्णा, तुम्हाला तुमचा कार्यकर्ता तुमच्या पाठीमागे काय करतोय हे तुम्हाला माहीत नाही असं म्हणून तुम्ही अंग काढून घेताय. तर संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा संबंध नसताना फक्त वाल्मिक कराड हा त्यांच्या कार्यकर्ता होता, जवळचा होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला लावला. तर आता ते देखील म्हणत आहेत की धनंजय मुंडे यांच्या पाठीमागं वाल्मिक कराड हा काय करतो याबद्दल धनंजय मुंडे यांना कसं माहीत असावं असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय.